श्री स्वामी समर्थ. आजची एकादशी तिथी ही अतिशय चमत्कारिक अनुभव देणारी तिथी आहे आणि यंदा श्रावणातील पुत्रदा एकादशी आलेली आहे 5 ऑगस्टला. म्हणूनच तुम्हाला सुद्धा भगवान श्री हरिविष्णूच्या पांडुरंगाच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर काही गोष्टी या एकादशीला नक्की करा. खास करून ज्यांना संतती प्राप्तीसाठी काही व्रत करायचे किंवा जे अपत्य प्राप्तीसाठी प्रयत्न करतायत, बाळ व्हावं म्हणून प्रयत्न करतायत, त्यांनी तर या पुत्रदा एकादशीचा अवश्य लाभ घ्यावा आणि व्रत करावं. आणि ज्यांना मूल आहेत त्यांनीसुद्धा मुलाच्या कल्याणासाठी या पुत्रदा एकादशीला काही गोष्टी अवश्य कराव्या. पण नक्की करायचे काय सांगते ऐका. प्रत्येक एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूचं पूजन आणि आराधना केली जाते. उपवास नामस्मरण केलं जातं. एकादशी ही तिथी भगवान श्रीहरी विष्णूची लाडकी मानली जाते. अनेक उपासक निर्हेतुकसुद्धा दर महिन्याला येणाऱ्या एकादशीचे व्रत करतात. पण श्रावण महिन्यातील जी शुद्ध एकादशी आहे तिला पुत्रदा एकादशी म्हणून ओळखलं जातं. ती मात्र खास आहे. वास्तविक पाहता पुत्रदा एकादशीचं व्रताचरण वर्षातून दोनदा केलं जातं. एक म्हणजे श्रावणात येणारी आणि दुसरी म्हणजे पौष महिन्यात येणारी. आपण बघणार आहोत श्रावणात येणाऱ्या पुत्रदा एकादशीचं महत्त्व आणि त्या दिवशी काय करावं. सकाळची नित्यकर्म आटोपल्यानंतर व्रतचरणाला सुरुवात करावी आणि कुठल्याही व्रताची सुरुवात होत असते संकल्पाने. भगवान श्रीहरी विष्णूच्या पूजनाचा संकल्प करावा. श्री विष्णूची चौरंगावर स्थापना करावी. श्री विष्णूंना आव्हान करावं. तुमच्याकडे छोटा बाळकृष्ण असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. पांडुरंगाचा फोटो असेल तर तोही घेऊ शकता. त्यानंतर पंचामृताने अभिषेक पांडुरंगाला किंवा श्रीहरी विष्णूला घालावा. नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पानं, त्याचप्रमाणे फुलं, फळं हे सगळं अर्पण करावं. धूप, दीप, नैवेद्य दाखवून श्रीहरी विष्णूची आरती करावी. पांडुरंगाची आरती म्हटलं तरी चालेल. त्यानंतर मनापासून नमस्कार करावा. सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही ऐकू शकता. यथाशक्ती दान करायला सुद्धा या दिवशी सांगितलं जातं. पुत्रदा एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांनी मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. तसेच व्रताच्या दिवशी फलाहार घ्यावा, उपवास करावा. ज्यांना केवळ फलाहार करणं शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. कांदा घेऊ नये, लसणसुद्धा घेऊ नये. असे उग्र पदार्थाचे सेवन मात्र टाळावे. मुळात या एकादशीला पुत्रदा एकादशी का म्हटलं जातं तर पुत्रप्राप्ती करून देणारी ही एकादशी आहे, म्हणून हिला पुत्रदा एकादशी म्हणतात. या एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने संततीचं सुख प्राप्त होतं, संतती आरोग्यवान आणि गुणवान होते. या संदर्भात एक कथासुद्धा पुराणामध्ये येते. धर्मराज युधिष्ठिराला श्रीकृष्णाने सांगितलेलं या एकादशीचं महत्त्व असं आहे की कांचीपुरीत महिष्मत नावाचा एक राजा होता. त्याला अपत्य नव्हतं. दुःखी होऊन त्याने अरण्यात तप केलं आणि ऋषींनी त्याला श्रावण शुक्ल एकादशीचं व्रत करायला सांगितलं. त्याने हे व्रत मनापासून केलं आणि त्याला गुणवंत पुत्र प्राप्त झाला, अशी कथा येते पुराणामध्ये. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूच्या मंत्राचा जप अवश्य करावा आणि रात्री 12 वाजता 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राची सेवा 3 दिवस अवश्य करावी. ज्यांना जमेल त्यांनी ही सेवा अवश्य करा, कारण सेवा हे ही कधीही वाया केलेली वाया जात नाही. आपल्या मुलांच्या सुख समाधानासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही सेवा तुम्ही नक्कीच करा. आता बघा, संतान प्राप्तीसाठी ज्यांना मूलबाळ कधीच म्हणजे प्रयत्न करताय, रिपोर्ट दोघांचे नवरा बायकोचे दोघांचे नॉर्मल आहेत, सगळं काही नीट आहे आणि खूप डॉक्टर्स केले पण मूलबाळच होत नाही. पण बघा, मी असं म्हणत नाही की तुम्ही तुमची ट्रीटमेंट वगैरे सोडून फक्त एक तुम्ही ही सेवा करा असं बिलकुल नाही म्हणत. पण विज्ञानासोबत आपल्याला अध्यात्माची सुद्धा जोड पाहिजे. कुठेतरी आपण जी काही सेवा करतो ना, मी नेहमी सांगते, केलेली सेवा कधीही वाया जात नाही. मनापासून तुम्ही 1 मिनिटाची जरी सेवा केली त्याचं आपल्याला परतफेड मिळतच असते. तर आता आपल्याला ही सेवा जी आहे ती मूलबाळ होण्यासाठी प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की मला आई होण्याचं सुख मिळालं पाहिजे. तर ज्या स्त्रींना असं वाटतं असेल किंवा आपल्या मुलं बाळ जरी असतील ना, मग तरी पण आपल्याला कधी कधी असं बघा की आपल्याला मुलगी आहे पण आपल्याला वाटतं की मुलगा व्हावा, किंवा तुम्हाला काही म्हणजे आतापर्यंत नसेलच तर आपल्याला काहीतरी बाळ असावं, यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. शक्यतो नवरा बायको दोघांनी मिळून ही सेवा करायची. ताई, माझे मिस्टर इथे नसतात, बाहेरगावी असतात किंवा त्या दिवशी ते नाही आहेत, तर अगदी नाहीच तर त्यावेळेस ठीक आहे. स्त्री एकटी मिळून एकटी करू शकते, पण नवरा बायको असतील ना, तुम्ही दोघे मिळून पहिल्या दिवशी केली तरी अतिउत्तम. खरं तर ही 41 दिवसाची सेवा आहे. स्त्री आणि पुरुष मिळून दोघांनी नवरा बायकोने 41 दिवस केली तर अतिशय उत्तम आहे. पण नाही जमत, कमीत कमी पहिल्या दिवशी नवरा बायकोने दोघांनी मिळून करायचे आहे. नवरा बाहेर वगैरे असेल नसतील ते तुमच्यासोबत तर तुम्ही एकटीने करू शकता. आता सगळ्यात पहिले तुम्हाला एकदा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तांब्याच्या तामणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तुम्हाला 108 वेळ संतान गोपाळ मंत्र हा सुद्धा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तो मंत्र आहे देवकी सुत गोविंदम वासुदेवम जगतपते देही मेतनयम कृष्णम.
त्वं माहं शरणं गतम हा मंत्र तुम्हाला 108 वेळेस म्हणायचा आहे. पहिल्या दिवशी दोघांनी मिळून करायचा आहे. अभिषेक करत दोघांनी मिळून 108 वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर 108 वेळेस तुम्हाला स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे. 108 वेळेस तुम्हाला स्वामी समर्थ मंत्र 108 वेळेस म्हणजे एक माळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे. पण शक्यतो जमल्यास 16 वेळेसच करा. संपूर्ण सेवेला अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागणार नाही, अर्धा ते पाऊण तास लागेल. पुरुष सूक्त, त्यानंतर एक वेळेस तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. श्रीसूक्त म्हटल्यानंतर फलश्रुती आपल्याला म्हणायची आहे. श्रीसूक्ताची फलश्रुतीला त्यावेळेस अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक फलश्रुती म्हणताना कधी पण आपण अभिषेक करत नाही. आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळेस तुम्हाला रामरक्षा म्हणायची. तर अशी सेवा आहे. सगळ्यात पहिले स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करत पहिले संतान गोपाळ मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर 108 एक माळ तुम्हाला स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे. 16 वेळेस पुरुषसूक्त, एक वेळेस श्रीसूक्त आणि श्रीसूक्त झाल्यानंतर फलश्रुती म्हणायची आहे. आणि मग एक वेळेस तुम्हाला रामरक्षा आणि त्यानंतर अभिषेक केलेले जे तीर्थ आहे याचं जे पाणी असेल ते नवरा बायकोने दोघांनी मिळून प्यायचं आहे. तर अशी ही सेवा 41 दिवस आहे. स्तवन स्वामी स्तवन तुम्हाला रोज म्हणायची सवय गरज नाही आहे, पण तुम्हाला बाकीच्या गोष्टी रोज म्हणायच्या आहेत. रोज दोघांनी बसून केलं तरी अतिउत्तम, पण नाही जमत तर पुढची सेवा स्त्रीने एकटीने केली तरी चालेल. सेवा तुम्ही जमेल तेव्हा करा, सकाळ दुपार संध्याकाळ कधीही चालेल, पण अतिशय खूप रात्री पण करू नका, 9-10 वाजता करू नका. संतान गोपाल स्तोत्र जर तुम्ही यूट्यूबला टाकलं तर तुम्हाला मिळेल. ते खूप सुंदर हे स्तोत्र आहे. आता अशा प्रकारे ही सेवा आपल्याला कंटिन्यू 41 दिवस करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे संतान प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचं करायचं आहे. बघा, यासाठी आता नियम काय आहेत, कारण आपल्याला नियमाचं खूप टेन्शन येतं बऱ्याच वेळेस. तर सगळ्यात पहिले म्हणजे मांसाहार कटाक्षाने टाळायचा आहे. नवरा बायको दोघांनी शक्यतो टाळायचा आहे. यानंतर ब्रह्मचर्याचे पालन करायचं वगैरे असा काही नियम नाही, कारण आपण संतान प्राप्तीसाठी सेवा करतोय. फक्त एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कारण हा दिवस महत्त्वाचा असतो. यानंतर परान्न घ्यायचं नाही. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरून आणलेलं अन्न जे आपण फुकट खातो, हॉटेलमध्ये पैसे देऊन किंवा मेसमध्ये पैसे देऊन खातो. ते जेवण नाही म्हणत मी, आपल्या आईच्या हाताचं, बहिणीच्या हाताचं, बायकोच्या हाताचं ते चालेल. वैज्ञानिक कारण बघता या व्रतामुळे शरीरशुद्धी होते, मन स्थिर होतं, उपवासामुळे पचनतंत्राला विश्रांती मिळते आणि संततीचा विचार करत केलेली पूजा आणि प्रार्थना मनाला सकारात्मकतेकडे घेऊन जाते. आता या व्रताची सांगता कशी करावी? एकादशीच्या दिवशी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून सकाळी स्नानाधिकारी आटोपले की एकादशीचं व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी पुन्हा श्रीहरी विष्णूची मनोभावे पूजा करावी आणि व्रताच्या यशस्वीतेसाठी श्रीहरी विष्णूचे आभार मानावे. व्रत आचरण काळात कोणाला कोणाबद्दलही अपशब्द बोलू नये, कोणाला शिव्याशाप देऊ नये, खोटं बोलू नये. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या आणू नये. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकाबद्दल देवाकडे क्षमा याचना करावी. ज्यांना पुत्रप्राप्ती हवी असेल त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना सुद्धा करावी. आता संकल्प कसा करायचा? संकल्प म्हणजे नक्की काय करायचं? तर जेव्हा तुम्ही या एकादशी व्रताचा संकल्प कराल तेव्हा तुमचं नाव, गाव, कुळ, गोत्र या सगळ्यांचा उल्लेख करत मी श्रद्धेने श्रावण पुत्रदा एकादशीचं व्रत करत आहे. भगवान श्रीहरी विष्णूची कृपा आपल्यावर हो आणि संतान सुख प्रदान हो यामागे याप्रमाणे प्रार्थना करावी. यालाच म्हणतात संकल्प. कारण हा संकल्प तुम्ही हातामध्ये फूल, अक्षदा आणि पाणी घेऊन करू शकता. पुत्रदा एकादशीला तुम्ही सेवा केल्यामुळे संतती सुख वगैरे तर मिळतंच, पण मुलाचं आरोग्यसुद्धा टिकून राहतं, व्यवस्थित राहतं आणि त्यांना दीर्घायुष्य लागतं. त्यामुळे तुम्हाला मूल बाळ जरी असतील तरीसुद्धा तुम्हाला उद्याच्या एकादशीची सेवा करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मासिक पाळी, सुतक, विटाळ यावेळी ही सेवा मात्र तुम्हाला करता येणार नाही. मग मंडळी, ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे, गुणी संतान हवी आहे, आपल्या मुलाचं कल्याण व्हावं असं वाटत आहे, त्यांनी या पुत्रदा एकादशीचा लाभ अवश्य घ्यावा आणि श्रावणात येणाऱ्या एकादशीचं व्रत अवश्य करावं. तर हा तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.